नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली एकशे पन्नास क्विंटल किमान दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये जात आहे. गजर तूर पुढील बाजार समिती अकोला अवकाली आठशे सत्तर क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पासष्ट रुपये जात आहे. लाल तूर पुढील बाजार समिती यवतमाळ अवकाली दोनशे दहा क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सदुसष्ट रुपये जात आहे. लाल तूर पुढील बाजार समिती नागपूर अवकाली पाचशे सत्तर क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे चाळीस रुपये जात आहे. लाल तूर पुढील बाजार समिती दुधनी अवकाली सहाशे वीस पंचवीस क्विंटल कमाल दर सहा हजार सहाशे.